नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वाजले सकाळचे 9:30. आज जरा लवकर उठलो, कारण काल रात्री जास्त काही घरं नव्हती. 11:30 11:45ला आपले टोटल घरं भजन कंप्लीट झालं. रात्री लवकर आलो, जरा लवकर झोपलो, त्यामुळे आता जरा लवकर उठलो आहे. <clears throat> पाहू शकता, मस्त आता पूजा करायची आपल्याला. आज जरा लवकरच पूजा करणार आहे. मकर वगैरे क्लीन करून घेतले, देवारा वगैरे क्लीन करून घेतलं. तर जरा चहा वगैरे पितो मस्त. आणि मग आपण जर आज या चहा प्यायला मित्रांनो, बघा, हे सुद्धा चहा पिते. चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग जरा आज लवकरच पूजा करायची आहे. पण दररोज आपल्याला उशीर होतो आहे पूजा करायला, 1:30 1:45, 1:30 1:45 वाजतात. ते आपलं आज घरीच आहोत आणि मी घरीच आहे जरा. <clears throat> सर्दी वगैरे झाली आहे, जरा तब्येत डाऊन आहे, त्यामुळे आज घरीच आहे. त्यामुळे जरा लवकर पूजा करायची. गणपती बाप्पा मोरया. या मित्रांनो, आपल्याला चहा पिऊ आणि मग बाकी पूजा वगैरे करून घेऊ. चला बाय. मित्रांनो, पाहू शकता आपली दगडूशेठ बाप्पाची मूर्ती किती सुंदर दिसते. एकदम सिंपल असं आपण आता आज यावर्षी मखर बनवलं. एवढं काय जास्ती <clears throat> मखरामध्ये मी काही यावर्षी इंटरेस्ट घेतलेला नाही. नॉर्मल आपलं सिंपल साधं आणि सुटसुटीत असं डेकोरेट केलं आपण. खूप सुंदर. मित्रांनो, फायनली 4 दिवसानंतर मित्रांनो पाहू शकता ऊन पडलंय. खूप भारी वाटतंय ऊन पडल्यावरती, कारण पाऊस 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 कंटिन्यू, पाऊस कंटिन्यू. अगदी सकाळी उठल्यापासून अगदी रात्री झोपेपर्यंत पाऊसच पाऊस. आता बघा इकडे बघताय मी, आता जरा थोडं ऊन पडलंय, तर असा उघड उघड दिसतंय बघा. <clears throat> पावसामुळे कुठं फिरता येत नाही हो. आता मस्त आज खूप वातावरण चांगलं आहे आणि आपण पण आज मस्त आता रिलॅक्स करायचं. आज कुठं जायचं नाही बाहेर, जावं लागेल व्हिडिओ अपलोड करायसाठी. थोड्या वेळानं जातो, ऊन पण पडले, तर पूजा वगैरे करून घेऊ आणि मग आपल्याला व्हिडिओ अपलोड करायसाठी राजापूरला जावं लागणार आहे, कारण का आपलं इथे नेटवर्कचं पिन आहे राउटरची, ती खराब झाली आहे, त्यामुळे मला राजापूरला जावं लागेल. तर पहिले पूजा करू आणि मग आपल्याला जाऊ राजापूरला. मित्रांनो, पाहू शकता आता पूजा वगैरे जस्ट करून घेतली आता.
पूजा केल्यानंतर जे वातावरण असतं ना घरामध्ये, एकदम मस्त आणि फ्रेश असतं एकदम. तर आता थोडा टाईम पण होता आणि आपण आज लवकर पूजा करून घेतली. आज जरा भारी वाटते, आज घरीच आहे त्यामुळे पाहू शकतो. आता सुशांत वगैरे पण जाणार असं म्हणतायत आई वगैरे. सुशांतला फोन करतो आणि जर सुशांत जात असेल तर त्याला भेटून येतो. तुम्हाला दाखवेन सर्व काही. चलो मित्रांनो, वाजले आहेत 2:30 आणि जेवण वगैरे करून मस्त फ्रेश वगैरे करून आता आम्ही जात आहोत आमच्या मामाकडे. मामाकडे आहे पूजा, सत्यनारायणाची महापूजा त्यांनी ठेवलेली आहे. तर तिकडे आता आम्ही सर्व पाहू शकता, आई, मी, ताई, बहीण हे सर्व मिळून रिक्षा करून तर जात आहोत. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. चला तर मग, चला मित्रांनो, बरेच दिवसानंतर मामाकडे जातोय. चला, पाऊस पण चालू आहे बारीक बारीक, म्हणून रिक्षा वगैरे. राहुल पण आला आहे. राहुलला सांगितलंय की थोडं सोडून ये म्हणून तिकडे. तिकडे आता जातोय तो. चला तर मित्रांनो, पाहू शकता मावशी सुद्धा आता आलेली आहे. चलो मामाच्या गावाला चलो. मित्रांनो पाहू शकता आपण आता फायनली मामांच्या इथे आलोय. बारीक बारीक आहे, पाऊस चालू झालाय. आपलं नशीब चांगलं थोडं की आपण यायला आणि पाऊस चालू व्हायला. फायनली आपण आता पाहू शकता मामांच्या इथे आलेलो आहे. तुम्हाला मी दाखवतो. <laughs> मित्रांनो, आलो तेव्हा थोडं लाईट नव्हती. आता मी तुम्हाला दाखवतो आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा आणि त्यांचं मकर म्हणजे आपल्या मामाचं. तर या मित्रांनो पाहू शकता, हे बघा आपली आई, बहीण, संकेत हे असं इथे संकेतने मकर केलेला आहे. आणि यांची मूर्ती बाळ गणपती, बाळ गणपतीच आहे ना रे? हां. आणि इकडे असं
बसा.
पूजे इथे पूजा आहे.
म्हातारे राहुल इथं बस.
वरती.
मित्रांनो, फायनली आता बराच वेळ झाला, वाजले आहेत 4:15 आणि आता आपण <laughs> आता जायचं आहे आपला रिटर्न घरी. पाऊस थोडा कमी आहे तोपर्यंत आपण आता घरी जाऊ. चला तर मग. मित्रांनो, वाजले आहेत 5, थोडं यायला उशीर झाला. आरती पण दादाने आरती वगैरे करून घेतली इथली. तर आरतीवाले पण वरती टेंबावरून आता म्हणजे पूर्ण आरती होत आल्या. आपण थोडं लेट झालो कारण रिक्षा वगैरे मिळाली नाही. रिक्षाने गेलो होतो, राहुलने सोडलं होतं. येताना थोडं रिक्षा मिळाली नसल्यामुळे थोडा उशीर झाला. तर आता मित्रांनो थोडं फ्रेश वगैरे होतो, चहा वगैरे पितो आणि आपल्याला जायचं आहे वरती गावामध्ये. 7 ते 8 घरं भजनं आहेत, तर तिकडे आपल्याला आता थोड्या वेळाने जायचं आहे. 6 वाजता तिकडे जाणार आहेत. आपल्याकडे अजून 1 तास आहे. मित्रांनो थोडा आता आराम करतो, थोडा चहा वगैरे पितो आणि मग फ्रेश वगैरे होऊन थोडा वेळ आपल्याला भजनाला जायचं आहे. चला तर मग मित्रांनो, वाजले आहेत 5:45. आता मस्त जरा आंघोळ वगैरे पुन्हा केले, फ्रेश वगैरे झालं आहे. आता जरा चहा पितो. पाऊस कमी आहे तोपर्यंत आपल्याला आता जायचं आहे गावामध्ये. गावामध्ये भजन आहेत आता, तर तिकडे आता आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, वाजले आहेत 6 आणि आपण आता गावामध्ये पहिला घर आहे बाण्यांचा, बाण्यांच्या घरामध्ये आपण आलो आहे. आता इथे पहिलं भजन चालू होईल. टोटल 7-8 घरं आहेत. भजनं इथे गावामध्ये चालू होतील. मी तुम्हाला बाण्यांचं गणपती सजावट दाखवतो.
हा, त्या दिवशी
सेवा करू काय जाणे,
तुझीच सेवा करू काय जाणे,
तुझीच सेवा करू काय जाणे.
अन्याय माझे कोट्यान कोटी,
अन्याय माझे कोट्यान कोटी,
अन्याय माझे.
मित्रांनो, आता बाण्यांकर घर झालंय आणि आता आपण होणशातल्या गुरुवांकडे आलोय. पाहू शकता आता इथे 2-4 घरं आहेत, ती होती आणि मग बाकीच्या घरा दोन ती पण करायची. पण आता आलोय ते गुरुवांकडे. बाण्यांकडलं जस्ट आताच झालं, तुम्हाला मी दाखवतो त्यांनी सजावट केलेली. मित्रांनो पाहू शकता, यांनी अशा प्रकारे इथे सजावट केलेली आहे.
मित्रांनो, इथे आता भजन पूर्ण झालं. त्यांनी कोकण ट्रेडिशनल फूड म्हणजे भाकरी आणि शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पानाची भाजी तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे सर्वांच्या तोंडाला पाणी सुटेल अशी शेवग्याची पानांची भाजी आणि भाकरी असा यांनी नाश्ता दिलेला आहे. खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, पाहू शकता हे असं हा कोकणातला सर्वात उत्तम फूड, भाकरी आणि शेवग्याची भाजी, खूप छान आहे. या मित्रांनो, चहा प्यायला, सोबत चहा सुद्धा आहे. मस्त नाश्ता झाला, आता बाकीची घरं घ्यायची आहे.
घेऊन जा तुका काय.
मित्रांनो, वाजला आहे बरोबर 1:15 आणि फायनली आपण आता घरी आलो आहे. खूप आज दिवसभरात एन्जॉय केली, सोबत भजन वगैरे पण आज गावातली पूर्ण झाली. आता घरी आलो आहे, थोडा फ्रेश होतो, थोडं फ्रेश होऊन जेवण करून घेतो. सोबत मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला एडिटसुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.